हे पहा मंडळी, थेम्स नदीच्या किनारी हे जे तुम्हाला दगडी स्तंभ दिसत आहेत त्याला Cleopatra's Needle असे म्हणतात बरं का. आपण जरा थोडं पुढे जाऊन पाहूया. हे पहा मंडळी, Cleopatra's Needle लंडनच्या सिक्रेट प्लेसेसपैकी हे एक आहे. पहा, 200 टन वजनाची ही क्लिओपॅट्राची निडल 1877 मध्ये इजिप्तमधून ब्रिटनला म्हणजेच लंडनला आणलेली आहे पहा. आणि ही इजिप्तकडून दिलेली ब्रिटनला भेट आहे पहा. अशा प्रकारची मंडळी निडल्स, ह्या Cleopatra's Needles फक्त हे आणि अजून दोन आहेत. एक आहे पॅरिसमध्ये, एक आहे न्यूयॉर्कमध्ये आणि एक आहे लंडनमध्ये. हे पहा मंडळी, London's hidden gems, secret places की ज्या टुरिस्टपासून का लपवून ठेवलेले आहेत माहिती नाही, कारण की मे बी माहिती नाही, पण इजिप्तने दिलेली ब्रिटनला ही गिफ्ट परत इजिप्त लोकांना पाहिजे पहा, म्हणून बहुतेक ते टुरिस्ट लोकांना दाखवत नसतील.
इजिप्तमध्ये आल्यासारखं वाटतंय ना मंडळी. ही जागा लंडन एम्बँकमेंट स्टेशनपासून खूप दूर नाही आहे. पहा, आपण ज्या व्हिक्टोरिया गार्डनमध्ये होतो एम्बँकमेंट स्टेशनच्या, त्या गार्डनच्या बाहेर आपण आलो ना शेवटपर्यंत चालत, हे पहा ते त्या गार्डनचं टोक आहे पहा. तर ते आपण गार्डन पूर्ण चालत आपण आलो तिथे, तर तिथे गेट आहे पहा. आणि गेट नंतर तिथे क्रॉसिंग हे आहे पहा, सिग्नल आहे. आणि तो सिग्नल क्रॉस करून आपण इथं आलो की आपल्याला हे एक सिक्रेट प्लेस लंडनचं पाहायला मिळतं. इजिप्तनं दिलेली ही गिफ्ट आहे लंडनला, ब्रिटनला दिलेली गिफ्ट आहे. 200 वजनाची ही Cleopatra's Needle इथपर्यंत आणताना सहा माणसं मृत्युमुखी पडली पहा इथपर्यंत आणेपर्यंत. कारण हे बोटीनं त्यावेळेला आणलं ना, 1877 साली हे आणलेलं आहे पहा. आणि हे थेम्स नदीच्या काठी असं थेम्स नदीच्या काठी असं लावण्यात आलेलं आहे पहा. खूप सुंदर स्ट्रक्चर आहे. जर तुम्ही लंडनला आला तर नक्की इथे भेट द्या. तर आता आपण परत निघालेलो आहोत. हे पहा मंडळी, हा आहे व्हिक्टोरिया गार्डनचा गेट. ते पहा, आपण वॉटर गेट पाहिलं होतं, यॉर्क वॉटर गेट. हे पहा, आणि इथून अगदी 1 मिनिटाच्या अंतरावरती Cleopatra's Needle आहे. हे पहा किती जवळजवळ हे अट्रॅक्शन्स आहेत पहा, हिडन अट्रॅक्शन्स आहेत. पण तुम्ही जर लंडनला येत असाल तर तुम्ही जरूर भेट द्या. तर मंडळी, लंडनमधील हिडन प्लेसेस दाखवण्याचा हा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला? तर मंडळी, लंडनच्या सिक्रेट प्लेसेसचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.